नमस्कार मैत्रिणींनो, तर मी संक्रांती स्पेशल तुमच्यासाठी घेऊन आहे नील पेंट, मेहंदी कोन, लिपस्टिक. तर मी तुम्हाला दाखवणार आहे कलर. हे बघा, ही आहे नील पेंट, ही आहे लाल चॉकलेटी, कारण की लाल चॉकलेटी जास्त चालते, सगळ्यांचा आवडीचा कलर आहे लाल चॉकलेटी. ही फक्त 10 रुपयाला आहे. हे बघा, हे पण कलर आहे लाल चॉकलेटी, ही आहे फक्त 20 रुपयाला. बघा किती छान कलर आहे हिचे पण, आणि एकदम सुंदर कलर म्हटलं तर वाव. बघा हे मॅट कलर आहे, एकदम सगळे प्रकारचे कलर आहे. आता संक्रांतीला सगळ्या मैत्रिणी मॅचिंग लावतात ना ही नील पेंट, त्याच्यासाठी मॅचिंग हे नील पेंट आणलेली आहे. हे बघा, हे पण मॅट आहे. हे बघा किती सुंदर कलर आहे, सगळ्या साडीवर मॅचिंग, किती सुंदर आहे. हे पण किती सुंदर कलर आहे, हे पण फक्त 10 रुपयाला आहे. तर त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे लिपस्टिक. हे बघा किती सुंदर आहे, तर हिची किंमत आहे 120 रुपये. एकदम छान आहे, सगळे कलर आहे याच्यामध्ये, सगळे वेगवेगळ्या प्रकारचे आहे, जे आपल्याला लागतात तेच आहे. चॉकलेटी कलर, गुलाबी कलर, राणी कलर, रेड कलर. हे बघा किती छान आहे ही. ही आहे मिला कंपनीची आहे, तर ही 120 रुपयाची आहे. बघा किती छान आहे. याच्यामध्ये बघ किती सुंदर कलर आहे लिपस्टिक मध्ये. हे बघा किती सुंदर कलर आहे हे पण. आणि मी तुम्हाला आता बँगल दाखवणार आहे हातातल्या. हे बघा संक्रांती निमित्त आणलेलं आहे. बघा ह्या बँगल किती सुंदर आहे. हे आहे गोल्डन कलरच्या, कोणत्याही साडीवर ह्या गोल्डन कलरच्या मॅच होतात. हे बघा, हे आहे किती 8 12 याचं का 8 याचं सेट आहे. बघा 8 बांगड्या याच्यामध्ये मागं पुढं घालायच्या. हिरव्या बांगड्यात, लाल बांगड्यात अतिशय सुंदर दिसतात. हे बघा मैत्रिणींनो, साडीवर तर खूप छान दिसतात. हे बघा, हे पण आहे किती छान आहे, गोठ कंगन टाईपचे. हे बघा खूप सुंदर आलेले आहे. हे बघा लांबून काही एवढं तुम्हाला असं दिसतं का बघ बरं पिल्लू. हे बघा किती छान डिझाईन आहे याची पण. आणि हे सिल्वर कलर कोणत्याही साडीवर मॅच होतात, त्याच्यामुळे आम्ही जास्तीचे सिल्वर कलरच आणलेले आहे. हे बघा हे पण किती सुंदर डिझाईन आहे. हे बघा किती छान आहे. तर लवकरात लवकर आमच्या दुकानाला भेट द्या, लवकरात लवकर घ्यायला या. Bye bye. तुम्हाला मी लिक्विडची हे दाखवते लिपस्टिक, ही विसरले होती मी दाखवण्याची. हे बघा किती सुंदर आहे ही पण. सगळे वेगवेगळे कलर आहे याच्यामध्ये, हे एवढे दाखवता येत नाही, पण खूप सुंदर कलर आहे.
वेगवेगळ्या प्रकारच्या काजळ पेन्सिली आहे, ॲब्रो पेन्सिली आहे. भरपूर असा आपल्या संक्रांतीनिमित्त पूर्ण असा माल आलेला आहे. तर लवकर खरेदी करा, नाही तर माल संपून जाईन बरं मैत्रिणींनो. लवकरात लवकर या, पटापटा घ्या, आमचा बी विकला पाहिजे. खूप सारे आपल्याकडं लिपस्टिक आहे. या लवकर आमच्या शेलगाव दुकानात, अक्का एम्पोरियम, तालुका बदनापूर. आमच्या व्हिडिओला लाईक करत जा, सबस्क्राईब करा. Bye bye.